स्पेशली Dombivli वरून ठाण्यामध्ये खायला आलोय. खरखरीत असा आवाज जो आलाच पाहिजे. तर अजूनही वाफा मारतायत. मसाले भाताबद्दल तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो मी.
क्वालिटी आणि क्वांटिटी याचा मेळ कुठेही मिळत नाही.
ओके. आणि ते पण इथे आल्याच्या नंतर घरातूनच खाऊन गेलो असं फील येत असेल. व्हेज खूप चांगल्या पद्धतीचं ऑथेंटिक घरगुती जेवण आपल्याला या ठिकाणी खायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सध्या ना लोकांचं घरामध्ये कमी खाणं आणि बाहेर जास्त खाणं झालंय. मी देखील आज स्पेशली Dombivli वरून ठाण्यामध्ये खायला आलोय
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि ते देखील या श्रावणातील रविवारी अक्षरशः व्हेज खायला आलोय.
साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
व्हेज खूप चांगल्या पद्धतीचं ऑथेंटिक घरगुती जेवण आपल्याला या ठिकाणी खायला मिळणार आहे. तर म्हटलं की चला बघूया, श्रावणामध्ये व्हेज खाऊन पाहूया की कसं आहे आणि आपल्या व्ह्युअर्सला देखील त्याचा फायदा होऊ शकतो. तर आज मी आलो आहे ठाण्यामधील खवय्यामध्ये आणि इथे आतमध्ये आपण जाणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा व्हिडिओचा आस्वाद घेता येईल. तर आता जास्त बडबड बाहेर न करता आपण खवय्याच्या आतमध्ये जाऊया, त्यांना विचारूया की आपल्याकडे स्पेशल काय काय खायला मिळणार आहेत ते. चला. तर आता आपण खवय्यामध्ये या छानशा ॲम्बियन्समध्ये बसून या ऑथेंटिक व्हेज थाळीचा आपण आस्वाद घेणार आहोत. तर थाळी खायच्या आधी आपण थोडंसं स्टार्टर घेतलेलं आहे. इथे स्टार्टरमध्ये दोन गोष्टी आहेत. तर आता या सगळ्या गोष्टींना माझ्यासोबत खाता खाता गप्पा देखील मारणार आहेत या खवय्याच्या ओनर. काकू, आपलं नाव काय बोललात?
नीलिमा गोसावी.
ओके, निलिमा गोसावी. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण जे दोन स्टार्टरला घेतलेले आहेत, तर हे काय आहे?
ब्रेड रोल आहे.
अच्छा, हा आहे bread roll.
Bread roll.
So हा कसा बनला गेला आहे?
बेसिक याची भाजी असते, बटाटे वड्याची भाजी असते. ती ब्रेडमध्ये रॅप करून तो तळून काढतात.
अच्छा अच्छा अच्छा
आणि हे मटार पॅटीस, याचं आवरण बटाट्याचं असतं आणि आतमध्ये पण स्टफिंग बटाटे, मटार वगैरे सगळं मिक्स.
अच्छा. ओके ओके ओके. सो ही तुमचं स्पेशल आहे म्हणजे?
हे स्पेशल आहे.
अच्छा, सो
त्याच्यावर आम्ही हिरवी चटणी आणि सॉस देतो.
अच्छा, हिरवी चटणी आणि हा सॉस आहे. सो पहिला आपण ना ब्रेड रोल खाऊन बघूया. तर ब्रेड रोल छानपैकी क्रिस्पी, म्हणजे तोडतानाच ना त्याचा आवाज एकदम खरखरीत असा आवाज जो आलाच पाहिजे, तर तो क्रिस्पीनेस नाही तर मजा नाही त्याची.
मजा नाही.
आणि ब्रेड रोलमध्ये मला ना थोडं हातानेच खायची सवय आहे, सो हातानेच खायला पाहिजे थोडं.
हो का?
सो तुम्ही बघाल ना, आतमध्ये एकदम नरम आणि बाहेर तो क्रिस्पीनेस. सो पहिला बाईट आपण ना चटणीसोबत घेऊया. ही खोबऱ्याची चटणी आहे, करेक्ट?
खोबऱ्याची चटणी आहे.
ओके. कसं माहिती आहे का, आतमधलं जे बटाटे वड्याचं आवरण आहे, बरोबर आहे, पूर्ण स्टफ, आणि वरती जो ब्रेड आणि तो जो क्रिस्पीनेस, सो दोन्ही गोष्टी इथे कव्हरअप होत आहेत. म्हणजे आतलं ते मऊपणा आणि तो बाहेरचा क्रिस्पीनेस.
कवर आहे ते
आता वळूया आपण त्यांच्या अजून एक स्पेशल स्टार्टरकडे. सो हे आहे मटार पॅटीस.
मटार पॅटी. यातलं आवरण खोबऱ्याचं असतं, त्याच्यामध्ये मटार हे करून
ओके, हे बघा अजूनही वाफा मारतायत. सो ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं आवरण आणि मटार
खोबरं, मटार आणि वाटण, त्याच्यामध्ये लसूण नसतो, फक्त आलं आणि मिरची असते.
वाटण. ओके, अच्छा, आलं मिरची आणि खोबऱ्याचं वाटण.
वाटण,
आणि हे बाहेरून काय आहे?
बटाट्याचं आवरण, बटाटा स्मॅश करून, हां,
अच्छा, हा बटाटा आहे. अच्छा, म्हणजे हे जे तुम्ही बघता ना एवढे जाड, सो हे बटाटे उकडलेत आणि त्यांना
बटाटे उकडून त्याच्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर घालून त्याचं ते बाइंडिंग करायला कॉर्नफ्लॉवर लागतं, नाही तर ते बटाट्यामध्ये भरता येणार नाही.
ओके भरता येणार नाही, करेक्ट. सो अच्छा, म्हणजे कॉर्नफ्लॉवरमुळे ते ॲक्च्युली जागेवर राहिलेलं आहे, अदरवाईज ते राहिलं नसतं.
बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. राहिला
Correct. Something different, something unique, काहीतरी वेगळं आहे. म्हणजे खोबरं आणि आपले जे ग्रीन पीस म्हणजे वाटाणे जे असतात मटार, त्याला देखील बारीक केलेलं आहे. आणि हे काय आहे?
ती चटणी आहे चिंच गुळाची, खजूर चिंच गूळ ही शिजवून करतात चटणी, शिजवली जाते.
अच्छा, ह्याला ना आपण ह्याच्यावरतीच टाकूया, असं खाऊन बघूया.
हां,
खरंच छान आहे. म्हणजे ते खोबरं आणि ते वाटण, त्यामुळे ना तो एक ह्या मेनूला एक भरीवनेस आलाय पूर्ण. म्हणजे ते बटाटा आणि कॉर्नफ्लॉवरचं जे वरचं कोटिंग आहे ना, एक वेगळंच आहे, कारण म्हणजे एक आर्ट आहे, सम स्टफ राहतं, राईट, करेक्ट.
स्टफ राहतं ते आतमध्ये, हलत नाही.
आता ह्या दोघांना आपण साईडला ठेवूया आणि आता आपण डायरेक्टली आपला जो मेन मेनू आहे, म्हणजे जी थाळी आहे, शिवाय पेशवाई थाळी, त्याच्याकडे वळूया.
पेशवाई थाळी.
पेशवाई थाळी बघाल ना तर पूर्णपणे ताट भरलेलं आहे. आता काय काय याच्यामध्ये आहे हे काकूंकडूनच जाणून घेऊया, करेक्ट?
पेशवाई थाळीमध्ये पहिला आहे सॅलेड, लोणचं, सॅलेड, कढी, पनीर मटार, डाळिंबी उसळ, ताकातली पालकाची भाजी आणि हे डाळ आहे, गुलाबजाम आहे, ही अळूवडी आहे, पोळ्या आहेत 3, पापड, ताकाचा ग्लास आणि मसाले भात.
हां, सॅलड, ओके, लोणचं, ओके, हो, अच्छा अच्छा, स्वीट्समध्ये आळूवडी आहे, पापड आणि मसाले भात. असं काहीसं आपल्याला या पेशवाई थाळीमध्ये पाहायला मिळतंय. तर आता काकूंकडून जाणून तर घेतलेलं आहे. सो एक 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 आता आपण गोष्टी खाऊन बघूया.
तर ही भाजी युनिक आहे. ही महाराष्ट्रीयन लोक घरी आपण जी घरी करतो तशीच इथे केलेली आहे.
बरं बरं. सो हीच मी पहिली खातो. हां,
याच्यामध्ये वेगळं काही नाही,
आता पहिली ना आपण युनिकच बघूया, कारण का माहिती आहे का, मग बाकीच्या खाल्ल्याच्या नंतर तिची चव कळणार नाही.
कळणार नाही.
सो सर्वप्रथम आपण ही जी युनिक भाजी आहे ना तीच खाऊन बघूया आणि कशी लागते ते मी तुम्हाला सांगतो.
पहिली ती घ्या. त्याच्यात शेंगदाणे घातलेले,
करेक्ट करेक्ट. तो आंबटपणा म्हणजे ताकामुळे तो आंबटपणा आहे.
वेगळी आहे जरा, हा आंबटपणासाठी आंबटपणा आहे. तर एरवी आपण आमसूल वगैरे घालतो, त्याच्याऐवजी ताक घातलेला आहे, त्यामुळे तो आंबटपणा वेगळा, वेगळी टेस्ट लागते त्याची.
करेक्ट. टेस्ट लागते. करेक्ट. सो आता आपण पहिली चपाती प्रत्येक भाजीसोबत खाऊन बघूया. सो ही मटार आणि पनीर,
पनीर, मटार पनीर.
घरगुती टेस्ट. हॉटेलमध्ये कसं ते कांदा टोमॅटो असतं, तसं नाही आहे, घरगुती टेस्ट आहे या भाजीला.
नाही, ही डाळिंबी उसळ पण छान असते.
ठीक आहे.
डाळिंबी वाल, वाल, बिरड, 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 पावटे, डाळिंबी.
अच्छा, ओके. पावटे बोलतात त्याला, बेरड काही पावटे बोलतात. ओके, मोड आलेले पावटे आहेत ते पण पौष्टिक. सो ऑथेंटिकनेस जाणवतोय, म्हणजे काय माहिती आहे का, तो जो अरोमा आहे त्या भाजीचा तो जाणवतोय तिथे.
भाजीचं जाणवतं. तुमच्याकडे ही डाळिंबी उसळ खाण्यासाठी लोक विचारून येतात, आज काय भाजी आहे, डाळिंबी आहे, चला आम्ही येतो. बाकीच्या भाज्या पण आहेत, पण डाळिंबीला जास्त प्रेफरन्स दिला जातो आणि ती वेगळ्या पद्धतीने पण बनवतात.
म्हणजे प्रत्येक ठिकाणाचं एक कोणतं ना कोणतं ते एक वैशिष्ट्य असतं एखाद्या पदार्थाचं की ते आमचं आपलं स्पेशल आहे.
डाळिंबीमध्ये
अच्छा, डाळ देखील पूर्णपणे घट्ट आहे, ह्याच्यात कोणतं वाटप वगैरे काही नसतं, पूर्ण प्लेन डाळ असते.
काय नाही, प्लेन डाळ, फक्त टोमॅटो घातलाय आणि कोथिंबीर.
ओके, कोथिंबीर पूर्णपणे बघाल ना घट्ट आहे कढी, कारण काही ठिकाणी म्हणजे माझ्या घरी तरी पातळ बनते, सो तुमच्याकडे ती घट्ट आहे.
पातळ असते,
सो ही ताकाची की दह्याची कढी आहे?
घट्ट आहे. दह्याची कढी आहे.
दह्याची कढी, कारण ताकाची पण कढी बनते.
ताकाची कढी पातळ होते, दह्याची कढी चांगली घट्ट होते.
काय
आमच्याकडे दही, दूध आणून दही लावून त्याची कढी बनवतात, लस्सी त्याची बनवतात, पियुष त्याचं बनवतात, ताक पण त्याचं, ताक पण पातळ नसतं, व्यवस्थित घट्ट असतं.
ओके ओके. म्हणजे कढी बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल, जे दही असतं ते देखील इथेच बनलं जातं आणि त्याच्यानंतर त्याची कढी बनली जाते ना की ठीक असेल.
कढी त्यामुळे ते ठीक असतं.
आता वेळ आहे ती वडी खाण्याची, अळूवडी.
ती पण आम्ही इथेच बनवतो अळूवडी. पानं आणून व्यवस्थित त्याला हे लावून तळून.
अळूवडीमध्ये ना ॲक्च्युली अळूवडी डीप फ्राय असते, पण अळूवडीमध्ये ना बघाल ना तुम्ही इथे हे सफेद तीळ आहेत, सफेद तीळ आहेत आणि मध्ये मध्ये तो सॉफ्टनेस आणि कॉर्नर जी असते ना, कॉर्नर ती क्रिस्पी क्रिस्पी.
तीळ ती क्रिस्पी आहे.
सो तो पूर्णपणे ते कॉम्बिनेशन आहे मऊ आणि क्रिस्पीनेसचा.
हां,
आता आपण सगळं भाज्या डाळ वगैरे खाऊन बघितली, आता वेळ आहे ती मसाले भात खाऊन बघायची, कारण की मसाले भात हा माझा फेवरेट आहे. मसाले भाताबद्दल तुम्हाला एक स्टोरी सांगतो मी. मी ज्यावेळेस 7वीपर्यंत होतो, माझे बरेच मित्र असे पुण्या साईडचे होते, तर शक्य करून ना तिकडे लोक ना, ते मुलं माझे मित्र ना डब्याला मसाले भात आणायचे.
मसाले भात आणायचा.
सो त्यावेळेस ना आम्ही डब्बा शेअर करायचो. मी शक्यतो चपाती भाजीच घेऊन जायचो, तर माझा डब्बा पूर्णपणे मी देऊन टाकायचो आणि तुझा बाबा डब्बा मला दे, तुझ्यासाठी मी 2 चपात्या एक्स्ट्रा आणल्यात, पण तुझा पूर्ण डब्बा मला दे, तुझा मसाले भात मी खातो.
मसाले.
So I am so lover of this masale bhat. आता आपण खवय्यांचा मसाले भात खाऊन बघूया. चमच्याने नाही खायचा, पण हातानेच खाऊन बघूया. खरंच खूप छान, खूप म्हणजे खूप छान. तूप म्हणा, तोंडली म्हणा, परत जिरं आहे त्याच्यामध्ये, ग्रीन पीस म्हणजे काळे आपले सफेद हिरवे वाटाणे आहेत, तर सगळ्यांचं कॉम्बिनेशन अफलातून आहे.
तोंडली, जिरं आहे, वाटाणे.
आणि कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर. सो हे सगळं एकजीव झालंय आणि खरंच म्हणजे छान आहे, खूप छान आहे. खवय्या जे आहे, तुम्ही किती वर्ष झाली चालू करून?
आत्ता आम्ही गेल्या वर्षी 24 मेला 1923, 2023, 24 मे 2023ला हे हॉटेल सुरू केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ताच एक वर्ष झालं आणि 15 ऑगस्टला वरचं AC dining सुरू केलं, त्याला पण एक वर्ष झालं.
अच्छा. अच्छा.
स्पेशालिटी अशी आहे की या थाळी तुम्ही शेअर करू शकता. म्हणजे एक थाळी एका माणसाला खूप होते, ती तुम्ही शेअर करू शकता.
बरं.
दोघं जण आरामात बसून खाऊ शकता. तुम्हाला एक्स्ट्रा हवं असेल तर तुम्ही पोळी घेऊ शकता किंवा राईस घेऊ शकता.
अच्छा.
पण त्यासाठी इथे कंपल्शन नाही की एकानेच सगळं संपवलं पाहिजे. दुसरा आला बसला तरी त्यांनी तो घेऊ शकतो, थाळी शेअर करू शकतो.
अच्छा. म्हणजे बघा, ज्या ठिकाणी आपण दोघं जण गेलो आणि जिथे थाली सिस्टम असेल तर तिथे कंपल्सरी तुम्हाला 2 थाळ्या घ्याव्या लागतात दोघांना.
घ्यायला लागतं.
पण इथे खवय्यामध्ये तसं नाही आहे. तुम्ही जर दोघं आलात तर तुम्ही एका थाळीमध्ये दोघं जण शेअर करू शकता. So cost oriented, this is the best place. म्हणजे एक उत्तम जागा आहे की जिथे तुमच्या खिशाला देखील परवडणार आहे आणि उत्तम घरगुती आणि पाहिजे तसं चांगलं सात्विक जेवण तुम्हाला या ठिकाणी खायला मिळणार आहे.
बरोबर.
तर काकी, आता आम्ही हे भरभर भरभर संपवतो ही पेशवाई थाळी आणि तृप्त होतो.
हो.
खवय्येमध्ये आपण जसे खायला आलो तसेच अजूनही फॅमिली या ठिकाणी खायला आली आहे इथल्या पेशवाई थालीचा आस्वाद घेण्यासाठी.
हाय.
तर ताई, तुम्ही पेशवाई थाली घेतली बरोबर आहे?
हो.
आणि तुम्ही पहिल्यांदा आलात की यापूर्वी देखील आलेलात?
नाही, आलेलो आहे. फॉर एक्झाम्पल, आम्ही ट्रिपला गेलेलो, तर येताना आम्ही इथे आलो पहिले जेवायला, मग घरी गेलो.
ओके ओके, म्हणजे <laughs> करेक्ट,
It was a long journey actually. तर मग येताना आम्ही इथे जेवलो, मग घरी गेलो.
म्हणजे एवढं दमून आलेलो असतो आणि घरी जाणार, पुन्हा ते जेवण बनवणार, त्याच्यापेक्षा बाहेर, आणि ते पण इथे आल्याच्या नंतर घरातूनच खाऊन गेलो असं फील येत असेल.
येस. <chuckles> हो. हां.
क्वालिटी आणि क्वांटिटी याचा मेळ कुठेही मिळत नाही.
ओके, धन्यवाद दादा, thank you. Cut. तर छानपैकी आपलं खवय्यामध्ये जी पेशवाई थाळी आहे खाऊन झाली आहे. खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता माझा इथला. थाली जर बोलाल ना, ऑथेंटिक घरगुती जेवण. आणि तुम्ही जसं बघितलात की इथे जे आले खायला देखील काही कस्टमर्स आले, त्यांनी देखील खूप छान पद्धतीने रिव्ह्यू दिला की बाहेरून ते आल्याच्या नंतर घरी न जाता इथे जेवायचं, घरचं फील येतं, जेवल्यासारखं इथे. आणि मेन बात म्हणजे दोघं जर आलात तर दोघांमध्ये देखील तुम्ही एक थाळी शेअर करू शकता. हा एक युनिकनेस त्यांचा. असं बरंच काही तुम्हाला इथे ठाण्यामध्ये खवय्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खायला आणि पाहायला मिळेल. सो ठाण्यामध्ये कधी आला, ठाणेकर असाल किंवा कुठेही ठाण्याच्या बाहेर राहत असाल तर नक्कीच ठाण्याला तुम्ही या. इथे ठाण्याला वेस्टला वंदना बस स्टॉपच्या जवळच खवय्या आहे, इथे ते या आणि खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुमचा अनुभव कसा होता ते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा सुंदर सुंदर व्हिडिओचा आणि मेनूचा आस्वाद घेता येईल. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.